महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
दान देने की इच्छा ही क्यों होगा?
श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव यांच्या वतीने येणाऱ्या 8 जानेवारीला महाधम्मध्वज पदयात्रेचं आयोजन केलेलं आहे.
सबसे पहले तो सुनना चाहिए दान कथा, और दान की कहानी सुनने के बाद हमारे मन में जो उत्पन्न होगा, अरे दान तो देना चाहिए, पहले दान दे के आए थे इसलिए अभी परिपूर्ण है भोग संपत्ति से, अभी दान देंगे तो आगे जाके भी परिपूर्ण होगा, दान तो देना चाहिए।
ही धम्म पदयात्रा खुरगाव येथून नांदेड येथपर्यंत पदयात्रा काढण्यात आली आणि याच पदयात्रेचे मुख्य आयोजक भदंत पय्याबोधी महाथेरो आहेत, आपल्यासोबत आहे. येणाऱ्या 8 तारखेला जे धम्म पदयात्रा आहे, काय आयोजन आहे, कसं आहे, काय सांगणार?
तो दान का अभ्यास करना शुरू कर देता है।
1880मध्ये बौद्ध धम्माचा एक ध्वज असावा म्हणून श्रीलंका या राष्ट्रामध्ये श्रीलंका आणि जगातील काही विद्वान भिक्खू एकत्रित आले.
अभी दान देना है पता चला, और दान का अभ्यास भी कर रहे हैं। साल में एक बार अपने परिसर में जो धम्म परिषद हो रहा है अपने क्षमता से दान दे
काही विद्वान उपासक एकत्रित येऊन एक श्रीलंकेमध्ये एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये बौद्धांचं एकच प्रतीक असावं म्हणून पंचरंगी धम्मध्वजाची निर्मिती झाली आणि ह्या पंचरंगी धम्मध्वज हे बौद्धांचं प्रतीक आहे.
रहे ना, दान दे रहे, तो क्या दान परिपूर्ण हुआ क्या? साल में एक बार हम दान दे रहे, अपनी क्षमता से दान दे रहे, तो क्या दान परिपूर्ण हुआ?
जगामधल्या बौद्ध राष्ट्रांनी हा पंचरंगी धम्मध्वज स्वीकारला. त्यामुळं हा धम्मध्वज कशामुळं निर्माण झाला, कशावर आधारित आहे, याच्या पाठीमागचा इतिहास काय आहे, हा जगातील लोकांना, भारतातील लोकांना कळावा.
हो गया क्या? मानव के जीने के लिए खाना खाना चाहिए, पता, खाना खाए बिना कोई जिंदा नहीं रह पाएंगे, परंतु खाना खाना चाहिए।
पंचरंगी धम्मध्वजाचा सन्मान कसा होईल याच्यासाठी दरवर्षी मागील वर्षापासून महाधम्मध्वज महापदयात्रेचं आयोजन केलं.
हमारे परिसर में धम्म परिसर हुआ था, हमने उस समय भरपेट खाना खाया, अब अगले साल ही खाएंगे, ऐसा बैठेंगे क्या?
यावेळेस म्हणजे 145 फूट लांबीचा धम्मध्वज महाधम्मध्वज घेऊन महापदयात्रा खुरगाव श्रामणेर प्रशिक्षण केंद्रापासून
ऐसा रह पाएंगे? साल में एक बार खा के हम रहेंगे क्या?
पासदगाव मार्गे नेरली फाटा, भावसार चौक, तरोडा नाका मार्गे राज कॉर्नर, महात्मा फुलेंचा पुतळा, नियोजित तथागत भगवान बुद्ध यांच्या पुतळ्याची जागा, त्या ठिकाणापासून कला मंदिर ते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा रेल्वे स्टेशन या ठिकाणावर या महाधम्मध्वज महापद यात्रेचा समारोप होणार आहे.
सांगाओ नहीं, हम हर दिन खाएंगे, दिन में कितने कितने बार खाएंगे। वैसे ही ये दान भी एक बार हम कर रहे हैं ना साल में, परिपूर्ण नहीं होता। हमें निरंतर दान का अभ्यास करना है, हर दिन करना है, कईयन कईयन बार करना है।
मागच्या वर्षी जवळपास 20 ते 25 हजार लोक त्या ठिकाणावर त्या महापद यात्रेमध्ये सहभागी झाले होते.
ये दान का अभ्यास, उसी तरह शील का अभ्यास, उसी तरह समाधि ध्यान साधना का अभ्यास, उसी तरह धम्म के अभ्यास भी हमें बार बार बारंबार करना चाहिए, तभी हम दुख मुक्त हो सकते हैं।
विविध तालुक्यातून, जिल्ह्यातून लोक नांदेडला 8 जानेवारी 2025 <clears throat> रोजी उपस्थित राहतील अशी अपेक्षा आहे. आणि सर्वांनी 8 जानेवारीला आपल्या घराघरावर पंचरंगी धम्मध्वज लावावा, कारण त्या दिवशी म्हणजे धम्मध्वज निर्मिती दिन आहे.
कभी कभी थोड़ा थोड़ा पालन करके हम दुख मुक्त नहीं हो सकते।
आणि सकाळी 7 वाजल्यापासून खुरगावपासून म्हणजे या महाधम्मध्वज महापदयात्रेला 8 जानेवारी 2025 रोजी सुरुवात होणार आहे.
आप लोगों को पता है कि नहीं, महाकारुणिक तथागत बुद्ध कहते हैं, ताही अपनो नाथो तोही नाथों परोसिया.
आपण सर्वांनी त्या महाधम्मध्वज महापदयात्रेसाठी उपस्थित राहावं असं मी या ठिकाणावर सर्वांना आव्हान करतोय.
धन्यवाद. येणाऱ्या 8 जानेवारी रोजी 145 फुटाचा पंचरंगी महाध्वज पदयात्रा काढण्यात आली आणि सर्व बौद्ध उपासक उपासिकांनी येणाऱ्या 8 जानेवारी या दिवशी प्रत्येक घरावर पंचशील ध्वज फडकावा आणि येणाऱ्या 8 तारखेला नांदेड ते खुरगाव या पदयात्रेत सहभागी व्हावा असं आवाहन देखील भदंत पय्याबोधी यांनी केलेले आहे.
हम खुद के मालक खुद ही है, कोई हमारे मालक नहीं है. हमें सुख देने के लिए कोई बैठा नहीं है, हमें दुख देने के लिए भी कोई वहां बैठा नहीं है. आ रहा है खुद के वजह से, दुख आ रहा है खुद की वजह से. समझो तो सही.
पाहत रहा महाराष्ट्र LIVE NEWS.
अगर ये समझ में आया तो हम।
मी नागराज येल्डे, वसमत, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.